ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्वधर्म विचार, भाग एक. ओवे आहेत एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी आणि गीतेचा श्लोक आहे एकतीसावा. अर्जुनाने युद्ध करणार नाही असा आपला निर्वाणीचा निर्णय सांगितल्यावर श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश करण्यास सुरुवात केली. प्रथम अकरा ते तीस या श्लोकांमध्ये आत्मा व देह यांचा संबंध, आत्म्याचे अविनाशित्व, पुनर्जन्म, देहाची क्षणभंगुरता वगैरे मुद्द्यांच्या आधारे त्यांनी पारमार्थिक दृष्टिकोनातून अर्जुनाचा शोकाचं कारण कसं निराधार आहे ते सांगितलं आहे. आता ते स्वधर्माचरणाचे महत्व सांगणार आहेत. स्वधर्माचरणाचा लाभ काय होतो व स्वधर्माचरण केले नाही तर काय हानी होते ते आता भगवंत सांगत आहेत. अर्जुनाला जे वाटत होते की युद्ध केलेच नाही तर हिंसा होणार नाही व मग पापाचा प्रश्नच उद्भवणार नाही, त्याची ही समजूत कशी चुकीची आहे ते आता भगवंत सांगणार आहेत. श्लोक एकतीसावा. स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याधियुद्धात् श्रेयो न क्षत्रियस्य न विद्यते. स्वधर्माकडे पाहून देखील तू व्याकुळ होण्यास योग्य नाहीस. कर्तव्यप्राप्त युद्धापेक्षा क्षत्रियाला दुसरे हितकर असे काही नाही. तू अजूनही का न विचारिसी, काय हे चिंती तू आहासी, स्वधर्म तो विसरलासी तरावे जेणे. तू अजून ह्याचा का विचार करीत नाहीस? काय हे मनात घेऊन बसला आहेस? ज्याच्या योगाने तरुण जावयाचे तो आपला धर्म तू विसरला आहेस. या कौरव भलते जाहले अथवा तुझची काही पातले की युगची हे बुडाले जरी येथ. या कौरवांचे वाटेल ते झाले अथवा तुझ्यावरच काही प्रसंग आला अथवा यावेळी युगांत जरी झाला तरी स्वधर्म एक आहे तो सर्वथा त्याज्य नोहे. मग तरी जाईल काय आहे कृपाळूपणे. तरी स्वधर्म म्हणून जो एक आहे तो मुळीच टाकता येत नाही. असे असता विचार कर, कृपाळूपणा धरून तुला तरुण जाता येईल का? अर्जुना तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्राम समयी. अर्जुना, तुझे चित्त जरी दयेने विरघळून गेले तरी ते तसे होणे या युद्धाच्या प्रसंगी योग्य नाही. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसे निही विष होय सुदले नवज्वरी देत. अरे, दूध जरी गाईचे असले तरी ते पथ्यास घेऊ नये असे वैद्यकशास्त्राने सांगितलेले असतानाही आग्रहाने नवज्वरात दिलेच तर ते विषवत मारक होते. तैसे आणि आन करिता नाशू होईल हिता, म्हणून तू आता सावध होई. त्याप्रमाणे भलत्या ठिकाणी भलते केले असता हिताचा नाश होतो. एवढ्याकरता तू आता सावध हो.
भगवंतांनी अकरा ते तीस श्लोकात आत्म्याचे अमरत्व, पुनर्जन्म वगैरे सिद्धांत सांगितले. आत्मा अमर असून देहविनाशी आहे ही गोष्ट ठीक आहे, पण प्राणी मात्र आज ना उद्या मृत्युमुखी पडणार म्हणून कुणीही कुणाला ठार मारावं का? ही शंका जशीच्या तशीच राहते. या शंकेचं उत्तर त्याने या स्वधर्माचरणाच्या अधिकरणामध्ये दिलेलं आहे. एकतीस ते सदतीस या श्लोकामध्ये हे स्वधर्माचरणाचं नवीन अधिकरण सुरू झालेलं आहे. स्वधर्माने वागणे, धर्माने युद्ध करणे कसे श्रेयस्कर आहे ते आता भगवंत सांगत आहेत. वर्णाश्रमाच्या दृष्टीने युद्ध करणे हे न्याय्य आहे. भगवंतांनी सांगितले की आत्मा अमर आहे, नाश होतो तो देहाचा होतो, तेव्हा भीष्म द्रोणादिकांच्या मृत्यूचे दुःख करण्याचे कारण नाही. आता आत्मा अमर आहे, भीष्म द्रोणादिकांच्या मृत्यूचे दुःख करण्याचे कारण नाही, पण म्हणून कोणीही कोणाला ठार मारावे का? आणि या युद्धात त्यांना मारण्याची जबाबदारी अर्जुनाकडेच का असावी? त्यांना त्यांच्या प्रारब्धाप्रमाणे जेव्हा मृत्यू येणार असेल तेव्हा येवो, अशी अर्जुनाची शंका गृहीत धरून भगवंत त्या शंकेचे स्वधर्माच्या मुद्द्याच्या आधारे निराकरण करत आहेत. येथे एकतीसाव्या श्लोकात धर्म शब्द व्यवसायानुरोधाने आलेले कर्तव्य कर्म अशा अर्थी योजलेला आहे. भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की स्वधर्माकडे दृष्टी टाकली तरी तुझे हे वागणे योग्य नाही, कारण धर्मयुद्धापेक्षा क्षत्रियाला श्रेयस्कर असं काहीही नाही. वर्णाश्रम धर्मानुसार अर्जुन क्षत्रिय होता व धर्मयुद्ध करणे हे क्षत्रियाचे कर्तव्य आहे आणि हे महाभारतीय युद्ध हे धर्मयुद्धच होते. यच्छ्रेयस्यात निश्चितम ब्रूहि तन्मे असे म्हणून अर्जुनाने श्रीकृष्णांना श्रेयस्कर जे असेल ते सांगण्याची विनंती केली होती. त्याला ह्याच श्लोकात भगवंतांनी उत्तर दिले की धर्म्याध्य युद्धात श्रेयो न क्षत्रियस्य न विद्यते. क्षत्रियाला धर्मयुद्ध वाचून श्रेयस्कर असं दुसरं काही नाही. सांख्य मार्गाप्रमाणे किंवा वैदिक आश्रम प्रणालीनुसार संन्यास मार्गाप्रमाणे संन्यासाश्रम हा चतुर्थाश्रम आहे. आयुष्य शंभर वर्षाचं धरलं व त्याची चार गटात विभागणी केली तर पहिली पंचवीस वर्ष हे ब्रह्मचर्याश्रम. उपनयन झाल्यानंतर गुरुगृही राहून विद्या प्राप्त करायची, नंतर विवाह करून गृहस्थाश्रम स्वीकारायचा. पन्नाशी नंतर मुलाबाळांवर घरची जबाबदारी सोपवून आपले संसारातील चित्त काढून घेऊन वानप्रस्थाश्रम स्वीकारायचा. वनात जाऊन भगवत चिंतन करत राहायचे व नंतरचा संन्यासाश्रम हा ऐच्छिक होता. आता या दृष्टीने विचार केला तर अर्जुनाचा गृहस्थाश्रम चालू होता, तेव्हा आपला वर्ण क्षत्रिय व आश्रम गृहस्थ अशा दोन्ही प्रकारची कर्तव्ये पूर्ण केल्याशिवाय वानप्रस्थ किंवा संन्यास स्वीकारता येणार नव्हता. तेव्हा स्वधर्माचेच पालन करणे हे उचित होतं. कौरवांच्या मृत्यूचे आपल्याला दुःख होईल असं अर्जुन भगवंतांना म्हणाला होता.
ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला आईच्या ममतेने विचारत आहेत की तू हे काय मनात घेऊन बसलायस? ज्याच्या योगाने तरून जायचे तो स्वधर्म तू विसरलायस. यातून ज्ञानदेव स्पष्ट करतात की स्वधर्माचरण हे संसार सागरातून पार नेण्यास एखाद्या होडीप्रमाणे उपयोगी आहे. ज्ञानदेवांच्या विवेचनात युगांत जरी ओढवला तरी सुद्धा न्याय मार्ग सोडणं योग्य होणार नाही. क्षत्रियाचा धर्मयुद्ध करणे हा धर्म आहे. कृपाळूपण धरून हा संसार तरता येणार नाही. युद्धात करुणा उपयोगाची नाही. हे तीन महत्वाचे मुद्दे आलेले आहेत. ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णाने अर्जुनाला स्पष्ट सांगितलं की स्वधर्म तो विसरलासी तरावे जेणे. स्वधर्म हाच संसार सागर तरून जायला नावेसारखा आहे. या युद्धाने अगदी जरी युगांत ओढवला तरीही आता कृपाळूपण उपयोगाचं नाही. कृपा, क्षमा या वृत्ती कितीही चांगल्या असल्या तरी त्यांचा उपयोग अवेळी केला तर त्या हानिकारकच ठरतात. कृपाळूपणाने पाप लागणार नाही अशी समजूत भ्रांत आहे. तरी हे अनुचित संग्राम समय ही गोष्ट युद्धाच्या वेळी अनुचितच आहे. प्रत्येक गोष्टीचा काळ आणि वेळ ठरलेली असते. चांगली गोष्ट पण जर अयोग्य काळी केली तर तिचे परिणाम चांगले दिसून येत नाहीत. यासाठी ज्ञानदेवांनी दुधाचं उदाहरण दिलेलं आहे. गाईचे दूध हे पचायला हलके असल्याने प्रकृतीला अत्यंत हितकर, पण ते सुद्धा नवज्वर झाला असता रोग्याला देता येत नाही. दिले तर ते अपायकारकच ठरते. त्याचप्रमाणे करुणा कितीही चांगली असली तरी यावेळी हिताचा नाशच होणार आहे असं सांगून भगवंत अर्जुनाला सावध होण्यास सांगत आहेत. स्वधर्माचरणाच्या निमित्ताने ज्ञानदेवांचे भगवंत कर्मयोगाची भूमिका तयार करत आहेत. ज्ञानदेवांच्या या विवेचनात कर्मयोगाचे दोन सिद्धांत ओघाने आले आहेत. स्वधर्म जो विसरलासी तरावे जेणे, तरी स्वधर्म एकू आहे तो सर्वथा त्याज्य नव्हे. स्वधर्म हा तारून नेतो आणि स्वधर्म हा त्याज्य नाही. स्वधर्माच्या आधारे युद्ध करणे कसे योग्य आहे ते ज्ञानदेवांचे भगवंत स्पष्ट करून सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.